जय हिंद. एकोणीसशे सदुसष्ट या वर्षी हरियाणातला एक आमदार गयालाल याने एका दिवसातच तीनदा पक्ष बदलवला होता. तेव्हापासूनच भारतीय राजकारणात आयाराम गयाराम हे वाक्य प्रचलित झाले आहे. लोकशाहीमध्ये अनेक राजकारणी लोक एका पक्षातून दुसऱ्या पक्षात येत जात असतात, म्हणजेच पक्षांतर करत असतात. आमदार खासदारांच्या पक्षांतरामुळे सरकारचे संख्याबळ कमी होते. यामुळे बऱ्याचदा सरकार पडत असते. सत्ताधाऱ्यांना विरोधात बसण्याची वेळ येते. याच गोष्टी थांबवण्यासाठी एकोणीसशे पंच्याऐंशीला बावनवी घटना दुरुस्ती करून भारतात अशा वारंवार होणाऱ्या पक्षांतरांना मर्यादा घालण्यासाठी पक्षांतर बंदी कायदा anti defection law तयार करण्यात आला. यामध्ये लोकसभा व राज्य विधिमंडळातील सदस्यांना पक्षांतराच्या आधारे अपात्र ठरविण्याची तरतूद करण्यात आली आहे. तसेच या संदर्भात विस्तृत असे दहावे परिशिष्ट समावेश करण्यात आले आहे. पक्षांतरबंदी कायद्याचा प्रमुख हेतू पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेल्या सदस्याने पक्षातच राहिले पाहिजे आणि पक्षाच्या आदेशाचे पालन केले पाहिजे. असे झाले नाही तर पक्षविरोधी कारवाई केल्याबद्दल आमदारकी किंवा खासदारकी रद्द करण्याचा अधिकार पक्षाला असेल. पक्षांतरबंदी कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी भारतीय राजकारणात पक्षांतरबंदीच्या विरोधात कोणतीही तरतूद नव्हती. खासदार किंवा आमदाराने पक्ष बदलविला तर सदस्यत्व रद्द केले जात नव्हते. सर्वप्रथम एकोणीसशे सदुसष्ट नंतर पक्षांतरबंदी कायद्याची आवश्यकता वाटू लागली. कारण होतं हरियाणातला आयाराम गयाराम असलेला आमदार गयालाल याने एका दिवसातच तीन वेळा पक्ष बदलवला होता. एकोणीसशे सदुसष्ट व एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकांमध्ये निवडून आलेल्या सुमारे एकशे पंचवीसपेक्षा जास्त खासदार व चार हजार आमदारांपैकी जवळपास दोन हजार आमदारांनी पक्षांतर केले होते. त्यामुळे देशात चांगलाच राजकीय गोंधळ उडाला होता. हरियाणाचे मुख्यमंत्री भजनलाल यांनी तर मंत्रिमंडळासह पक्षांतर केले होते. एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी जनता पक्षाच्या मोरारजी देसाईचे सरकार शहात्तर खासदारांच्या बंडामुळे कोसळले होते. पक्षांतरे वाढू लागल्याने पक्षांतर बंदी कायद्याची आवश्यकता वाटू लागली. अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी एका समितीची स्थापना केली आणि समितीच्या शिफारशीप्रमाणे सर्व पक्षांच्या एकमताने एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बावनवी घटनादुरुस्ती केली. याद्वारे घटनेत दहाव्या परिशिष्टाचा समावेश केला. कलम एकशे दोन आणि कलम एकशे एक्क्याण्णव या आमदार खासदारांना अपात्र ठरविणाऱ्या अनुच्छेदामध्ये देखील बदल केला. या सर्व तरतुदींना anti defection law किंवा पक्षांतर बंदी कायदा म्हणून ओळखले जाते. या कायद्यानुसार एखादा आमदार किंवा एखादी खासदार संसदमध्ये किंवा विधिमंडळात निवडून आलेल्या सदस्याने जर अशा निवडणुकीनंतर कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश घेतला तर तो सदस्य राहण्यास अपात्र ठरतो. उदाहरण घ्यायचं झालं तर काँग्रेसमधून निवडून आल्यानंतर भारतीय जनता पक्ष किंवा इतर पक्षात तो सदस्य पक्ष बदलून गेल्यास त्याला या कायद्यानुसार अपात्र ठरवता येते. भारतीय राज्यघटनेतील दहाव्या अनुसूचीच्या परिचयाद्वारे अंतर्भूत केलेल्या पक्षांतर विरोधी कायद्यामध्ये आठ परिच्छेदांचा समावेश आहे.
त्यातले काही असे आहे. परिच्छेद दोन पॉईंट एक क मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याने स्वेच्छेने पक्षाचं सदस्यत्व सोडल्यास त्याला अपात्र ठरवता येते. तर परिच्छेद दोन पॉईंट एक ख नुसार जर एखाद्या सदस्याने त्याच्या पक्षाद्वारे प्रसारित केलेल्या आदेशाविरुद्ध मतदान केले किंवा मतदानापासून दूर राहिल्यास अशा परिस्थितीत पक्षाला त्याचे सदस्यत्व रद्द करता येते. परिच्छेद दोन पॉईंट दोनमध्ये असे नमूद केले आहे की कोणत्याही सदस्य एखाद्या विशिष्ट राजकीय पक्षाचा प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर निवडणुकानंतर इतर कोणत्याही राजकीय पक्षात सामील झाल्यास त्याला अपात्र ठरवण्यात येईल. परिच्छेद दोन पॉईंट तीनमध्ये असे नमूद केले आहे की सभागृहात पदग्रहण केल्यानंतर सहा महिन्याच्या कालावधीनंतर जर नॉमिनेटेड सदस्याने कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश घेतला तर तो त्या सभागृहाचा सदस्य राहण्यास अपात्र ठरतो. परिच्छेद तीन दोन हजार तीनमध्ये एक्क्याण्णव्या राज्यघटना दुरुस्तीद्वारे दहाव्या अनुसूचीमध्ये सुधारणा करून हा परिच्छेद वगळण्यात आला. या परिच्छेदातील तरतुदीनुसार जर राजकीय पक्षातून एक तृतीयांश सदस्यांनी पक्षांतर केले तर त्यांना सूट देण्यात आली होती. परिच्छेद चार विलिनीकरणाच्या बाबतीत अपात्रता लागू होणार नाही. हा परिच्छेद राजकीय पक्षांच्या विलिनीकरणाच्या बाबतीत अपात्रतेपासून वगळतो. जर कोणत्याही पक्षाचे दोन तृतीयांश आमदार किंवा खासदार दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्याचं सदस्यत्व रद्द होत नाही. अशा प्रकारे पक्षांतर बंदी कायदा अस्तित्वात असून काही प्रमाणात आमदार खासदारांच्या घोडेबाजारावर नियंत्रण ठेवतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.